नमस्कार, मी वैभवी कुमठेकर हॅलो साताराच्या विशेष भागात आपलं स्वागत करते. आज आपल्या स्टुडिओमध्ये सातारा लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार सागर भिसे उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार सर.
जय भीम, जय शिवराय, जय अण्णाभाऊ.
अ, पहिला प्रश्न तुम्हाला असा विचारेन की प्रेक्षकांसाठी तुमची ओळख.
मी सागर शरद भिसे, सदरा बाजार या ठिकाणी राहणार असून सातारा जिल्ह्यामध्ये माझा जन्म झालेला आहे आणि जनतेच्या विकासासाठी, सातारकरांच्या विकासासाठी आणि भूमिपुत्रांना न्याय मिळवण्यासाठी आणि दिल दलिताचा अत्याचार थांबवण्यासाठी मी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
अ, दुसरा प्रश्न असा विचारेन की तुमचा जो अजेंडा आहे त्याच्याबद्दल थोडीफार माहिती, अ, प्रेक्षकांसाठी तुमच्या अजेंड्याबद्दल थोडीफार माहिती सांगा.
काय झाले, अलीकडच्या काळामध्ये दलितांवरती, मागासांवरती, बहुजनावरती अत्याचार वाढलेला आहे आणि जी जे तथाकथित नेते आहेत, जे दलितांचे नेते समजतात, त्यांनी या गोष्टी म्हणजे जे स्वतःला नेते समजतात ते प्रस्थापित राजकीयांच्या ताटाखालचं मांजर बनलेलं आहे. ज्यांनी दलितांच्या भूमिकेला विरुद्ध केला, दलितांच्या विरुद्ध भूमिका घेतली, त्यांच्या ताटाखातले मांजर होऊन राहिलेले आहेत. स्वाभिमान घाण ठेवून ती त्यांच्यापाशी झोपले, पण असं मी होऊन देणार नाही. आता दलितांचे अत्याचार थांबवणार, जशाच तसं उत्तर दिल. आता अन्याय सहन करायचं झालं, वर्षानुवर्ष झालं आम्ही अन्याय सहन करत बसलोय, पण आता दलितावरती, बहुजनावरती, मागासांवरती अत्याचार सहन केला जाणार नाही. आणि कोणत्याही परिस्थिती, ईट का जवाब पत्थर से, म्हणजे पहिलं कसं असायचं, आम्ही अन्याय सह अन्याय करणार आणि आणि आम्ही अन्याय सहन करायचो, पण आता असं होणार नाही. आता अन्याय कुठल्याही परिस्थितीत, कुठल्याही तत्वावरती सहन केला जाणार नाही. ज्याला जशा तसं उत्तर दिल दिलं जाईल. आणि माझं त्या नेत्या मंडळांना बी आहे, जे प्रस्थापित असेल राजकारणाच्या ताटाखालचं मांजर झालं, त्यांनाही माझं एक सांगणं आहे, तुम्हाला दलित समाज, मागासवर्गीय समाज, बहुजन समाज कधी माफ करणार नाही. तुम्ही स्वाभिमान घाण ठेवून बाबासाहेबांच्या विरोध विचारांना काळिंबा फासलेली आहे. आणि सातारा शहरातील आणि सातारा जिल्ह्याची जी आता तरी प परिस्थिती बघता की जो साताऱ्याचा विकास झाला पाहिजे होता, जे तरुणांना रोजगार उपलब्ध व्हायला पाहिजे होतं ते नाही. इथं पोरं एज्युकेटेड शिक्षण घेतात, शिक्षण घेतात आणि इथं एम I D सीचे प्रोजेक्ट बिजेक्ट नसल्यामुळे, विकास झाल्या नसल्यामुळे त्यांना पुन्हा मुंबई या ठिकाणी अभावी नोकरीला जावं लागतं. हे कुठंतरी थांबलं पाहिजे, भूमिपुत्रांना न्याय मिळाला पाहिजे. आणि शिक्षण घ्यायचं म्हटलं तरी सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा मुलगी घेऊ शकत नाहीत, कारण काय प्रस्थापित आणि राजकारणी यांच्या शिक्षण संस्था आहेत, यांच्यात एवढा भ्रष्टाचार चालू झालाय की की फी आत आथोनात लावलेले आहेत, पाहिजे तशी फी लावलेली आहे. त्यामुळं एक एज्युकेटेड शिक्षण, चांगलं शिक्षणात नोकरी मिळावं असं शिक्षण घेऊ शकत नाही. हा भ्रष्टाचार थांबला पाहिजे, तरुणांना तरुणींना न्याय मिळाला पाहिजे. आणि ज्या शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं प्रमाण वाढू लागले, दुष्काळ होऊ लागलाय, तर त्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळाले पाहिजे, त्यांना वीज, पाणी ही मुबलक ह्या गोष्टी गोष्टी मिळाल्या पाहिजेत. आणि जी योजना जी सरकारने म्हणजे जिल्ह्यामध्ये जे प्रथम आवास योजना वगैरे ती सांगितल्या, त्या योजना लागू झालेल्या नाहीत. आत्ता बी तुम्ही झोपडपट्टीमध्ये परिस्थिती बघा, गोरगरीब जनता कोणत्या अवस्थेत राहते, बिल्डिंग बांधून नुसते पाया बांधून ठेवलेले आहेत, तिथं रोगराई इतकी पसरली आहे की चांगला माणूस तिथं राहू शकत नाही, पण तिथं राहणारे कोण आहे? दीन दलित गरीब ही आहे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. वाड्या वस्तीमध्ये सुधारणा झाली पाहिजे. अजूनही दलित वस्तीवरती, मागासवर्गीय वस्तीमध्ये लाईटी नाही, पा वेळावेळ पाणी नाही, पोरांना म्हणजे एक वेळचं अन्न खाय मिळण्याची मुश्किल आहे, हे थांबलं पाहिजे.
अ, इतका चांगल्या प्रकारे तुम्ही अजेंडा सांगितलात, मग अपक्षच का? अ, कुठल्या पक्षा थ्रू नाही का तुम्हाला उभं राहावं असं वाटलं?
नाही, मला पक्षांच्या मागण्या होत्या, दोन तीन पक्षांनी मला ए बी फॉर्म आमचा लावा म्हणत होते, पण मी त्या पक्षांचं काही नाव घेत नाही, कारण विनाकारण माझ्यामुळं कुणाचं ही नको. पण माझं एक वैयक्तिक मत होतं आणि बहुजन दलित मागासवर्गीय जनतेचं एक मत होतं की तुम्ही अपक्ष लढा, कुणाचं सिम्बॉल नको, कुणाचं काय नको, तुमचं काम ध्येय उद्दिष्ट समोर ठेवून लोकांपर्यंत जावा, लोक तुम्हाला चांगल्या मताधिक्याने विजय करतील. त्यामुळं मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे.
अ, आतापर्यंत केलेलं तुम्ही समाजकार्य किंवा समाजासाठी केलेलं कार्य, त्याच्याबद्दल थोडीफार माहिती.
गेले दहा वर्ष मी समाजकार्य करत आहे. अण्णाभाऊ साठे जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, छत्रपती शिवाजी महाराज जयंती असेल आणि अशा विविध गोष्टी असून आणि रक्तदान शिबिर, गोर आरोग्य शिबिर, गोरगरीब जनतेना अन्न वाटप वगैरे असं जे आमच्यातर्फे जे जमेल हे असं दहा वर्षामध्ये आम्ही समाजकार्य म्हणून लोकांपर्यंत गेलेलो आहे.
अ, त्यानंतर असं विचारेन की अ, समाजकारणाबद्दल तुम्ही सांगितलं, मग इथून पुढची तुमची जी कार्यप्रणाली आहे की निवडणुकां झाल्यानंतर ती कशा प्रकारे असणार आहे?
कसं आहे, निवड निवडणुका येतील जातील, पण आमचा संघर्ष ह्यो चालू राहणार आहे. जोपर्यंत दीन दलित दलित जनतेला, मागासवर्गीय जनतेला न्याय मिळत नाही, बहुजनांना न्याय मिळत नाही, तोपर्यंत हा संघर्ष झाला चालूच राहणार आहे. आमचा विषय लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार भेटावा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं जिल्ह्यामध्ये स्मारक व्हावं, ही आमची आग्रही मागणी आहे. आणि विकास हा कुठं सर्वसामान्यापर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत भेटला पाहिजे. आता विकास झालाय कुणाचा, की जवळचे नेते जे प्रस्थापित आहेत त्यांच्या जवळच्या लोकांचा विकास झालाय, त्यांचे बंगले वाढलेले आहेत, त्यांच्या गाड्या वाढलेल्या आहेत. गोरगरीब लोक हे हाय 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 तशी राहिलेली, जनता गरीब आहे तशी आहेच, त्यांचे जे काय प्रश्न सुटले नाहीत, काय सुटले नाहीत, ते जसे ते तसं आहे. पण विकास हा शेवटच्या घटकापर्यंत गेला पाहिजे, शेवटल्या दिन दलित दुब दुबळ्या माणसापर्यंत विकास पोहोचला पाहिजे.
तुमच्या दृष्टीने विकासाची व्याख्या काय?
अहो, विकासाची वाक्य ही म्हणजे एक सर्वसामान्य तरुणाला एक वेळचं अन्न, कपडं, वस्त्र, निवारा या कुटुंबाच्या मूलभूत गरजा गरजा भागवल्या पाहिजेत. हीच विकासाची व्याख्या आहे. हो, विकास म्हणजे काय भले मोठे आम्हाला काय चांदीच्या ताटात आणि सोन्याच्या चमच्यात खायची इच्छा नाही.
पुढचा प्रश्न प्रेक्षकांच्या वतीने विचारेन की लोकांनी तुम्हाला का निवडून आणावं किंवा का मत द्यावं असं तुम्हाला वाटतं?
एक तर मी सर्वसामान्य कुटुंबातला आहे, म्हणजे आम्ही काय चांदीच्या चमच्यात आणि सोन्याच्या ता म्हणजे चांदीच्या ताटात आणि सोन्याच्या चमच्याने घेऊन नाही आलो. आम्ही सर्वसामान्य कुटुंबात जन्मले असल्यामुळे जनतेचे मला प्रश्न माहिती आहेत. माझे जी तरुणांची जी भूमिका आहे जे आणि वृद्धांची जी स्थिती आहे जी मला तळागाळापासून माहिती आहे, जी मी अनुभवले, जे मी भोगले, हे मला माहीत असल्यामुळं आणि साताराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सदैव तत्पर राहू.
तुम्ही अपक्ष लढताय तर त्या त्या संदर्भात तुमचं चिन्ह कोणतं आहे आणि तुमच्या प्रचाराची सुरुवात कधीपासून आणि कुठून होणार आहे? तुम्ही सातारा लोकसभा मतदारसंघातून अपक्ष लढताय तर त्या संदर्भात तुमचं चिन्ह कोणतं असणार आहे आणि त्यानंतर तुमचा प्रचार कधीपासून आणि कुठून सुरू होणार आहे?
कसं आहे, आज आम्हाला चिन्ह शिट्टी भेटली आणि चिठ्ठी भेटल्यामुळं आता आम्ही लोकांच्या शिट्ट्या वाजवणार आहेत प्रस्थापितांच्या, आणि प्रचाराची सुरुवात उद्यापासून करणार आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून यांच्या पुतळ्याचे पुष्पहार घालून त्यांचा आशीर्वाद घेऊन प्रचाराची सुरुवात करणार आहे. तरी दीन दलित बहुजन समाज मला मदत करेल आणि चांगल्या मताधिक्याने मला विजय करेल, माझ्या पाठीशी राहील. कारण आम्ही आता शांत राहणार नाही. आता हा संघर्ष शेवटच्या टोकापर्यंत, जोपर्यंत शरीरात रक्ताचा एक थेंब आहे तोपर्यंत बहुजनांसाठी ही लढाई राहणार.
सर, तुम्ही इथे आलात, आम्हाला आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल धन्यवाद.
जय भीम.
आजचा विशेष भाग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. पाहत रहा हॅलो सातारा.